नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घड़ीची बट्टी आणि आंबट गोड असं टेस्टी वरण बघतो आहे. ही महाराष्ट्राची फेमस डिश आहे. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे. दाल बाटी, रोडगे, पानगे, बिट्ट्या असे वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे. थोड्याफार फरकानेही बनवल्या जाते. करायला थोडा वेळ लागतो पण खूप टेस्टी बनते. तुम्ही संडेला सुट्टीच्या दिवशी संडे स्पेशल म्हणून हा मेनू करू शकता किंवा घरी पाहुणे आले असताना त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. खूप सोपी आहे. दोन वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आपण साधं पोळीला घेतो तेच कणके कणिक घेतलेली आहे तीच. आणि गिरणीवर बिट्टीची कणिक आपले दळून देतात ते, जर ती कणिक घेतली तर मग रवा घालायची गरज नसते. एक चम्मच मीठ घातलेलं आहे, पाव चम्मच हळद घातलेली आहे, एक चम्मच ओवा क्रश करून घातलेला आहे हातावर, त्यामुळे ओव्याची छान टेस्ट लागते. आणि तीळ घ्यायचे आहेत आपल्याला, तर दोन चम्मच तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजलेले नाही आहेत, साधेच तीळ घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला इथे साजूक तूप घालायचं आहे. तर मी तूप थोडंसं वितळून घेतलेलं आहे आणि छान घालून घ्यायचं. हे साधारण एक पळी भरून तेल तूप आहे, आपण भाजी करतो त्या पळी भरून मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला दही घालायचं आहे. तर एक वाटी भरून दही घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे खूप छान टेस्ट येते आणि तुपामुळे आणि दह्यामुळे छान लेयर्स सुटतात बिट्ट्यांना. तर मिक्स करून घ्यायचं दही पण आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, घट्ट अशी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आपण पोळीसाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा घट्ट याप्रमाणे. आणि ही आता आपली कणिक मळून झालेली आहे छान. थोडंसं वरतून पुन्हा तूप घालायचं. तूप घातलेलं आहे आणि पुन्हा छान थोडीशी चोळून घ्यायची. आणि हा गोळा आता आपल्याला झाकून ठेवून द्यायचा आहे पंधरा मिनिटासाठी. तर पंधरा मिन मिनिटात रवा आपला मुरणार आहे. रवा मुरायला थोडासा वेळ लागतो, रवा घातलेला आहे आपण, त्यामुळे झाकून ठेवला आहे. आता आपण वरणाची तयारी करतो आहे. तर मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी, स्वच्छ धुवून घ्यायची आणि यात आपण एक वाटी डाळीला दोन वाटी पाणी घालायचं. पाव चम्मच हळद घालून ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची. पंधरा मिनिट झालेले आहे आपले आणि ही छान कणिक आपली मुरलेली आहे. थोडीशी पुन्हा चोळून घ्यायची. रवा छान मिक्स झालेला आहे आणि याच्यात आपल्याला सारखे गोळे करून घ्यायचे आहेत, एकसारखे गोळे करायचे याप्रमाणे.
इथे आपण आठ गोळे करून घेणार आहोत. आपल्या एवढ्या कणकेचे आठ गोळे झालेत बघा सारखे. आणि आता आपल्याला एक एक गोळा लाटून घ्यायचा आहे. तर पोळपाटावर आपल्याला खाली पीठ घालायचं नाही आहे, असंच लाटून घ्यायचं आहे. जेवढी पातळ होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे सगळ्या बाजूनी पातळ करून घ्यायची. काठाला मध्ये पीठ वापरायचं नाही, वाटलं तर थोडंसं खाली तुम्ही तेल लावू शकता. आणि ही छान अशी पोळी आपली तयार झालेली आहे. हातावर थोडीशी फैलवून घ्यायची, म्हणजे ती अजून जास्त पसरते, पातळ होते थोडीशी. आणि आता याला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर तूप सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आणि दोन बाजूनी आपल्याला पोळीला घडी घालून घ्यायची आहे. याप्रमाणे घडी घातल्यावर वरतून पुन्हा तूप लावून घ्यायचं, पुन्हा एकावर एक घडी घालायची आणि पुन्हा तूप लावायचं. वरतून आणि खालून दोन्ही बाजूने घडी घालायची आहे याप्रमाणे. आणि तूप लावून ह्या छान घड्या करून घेतल्या आपण. आणि आता याचा छान गोळा करून घ्यायचा आहे हलक्या हाताने याप्रमाणे. आणि हा आता असा गोळा आपला तयार झालेला आहे. बंद करून घेतला आहे आपण, हलक्या हाताने केलेला आहे, दाबून करायचं नाही. आणि याच पद्धतीने आपण अजून एक पोळी बघतो आहे. हे बघा, छान जेवढी पातळ होईल तेवढी पातळ पोळी आपण लाटून घ्यायची. याला तूप लावून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूनी तूप लावायचं. दोन बाजूने फोल्ड घालायची घालायची आहे याप्रमाणे. यालाही तूप लावून घ्यायचं. जेवढ्या फोल्ड घालू आपण त्याला तूप लावून घ्यायचं. ही पुन्हा एकावर एक फोल्ड घालायची, पुन्हा तूप लावायचं आणि याप्रमाणे पुन्हा घडी घालायची आहे. आणि आता याचा छान हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आहे याप्रमाणे. दाब द्यायचा नाही, हलक्या हातानेच करायचं आहे. याप्रमाणे आपल्याला सगळ्या कणकेचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. पोळी पोळी करून त्याचे गोळे बनवायचे याप्रमाणे घड्या घालून. आणि हे छान असे तयार झाले बघा. याप्रमाणेच आपण सगळे तयार करून घेतो आहे. तर हे सगळे तयार झालेले आहे. हे आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर मी इथे चाळणीला तूप लावून घेते आहे. जर तुमच्याकडे इडलीचं कुकर असेल तर तुम्ही त्यात करू शकता किंवा स्टीमर असेल तर त्यात पण तुम्ही ते वाफवून घेऊ शकता.
आपण चाळणीमध्ये करण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं, एक लिटर पाणी ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की वरती चाळणी ठेवायची आणि त्यावर या बिट्ट्या ठेवून घ्यायच्या आहेत. थोडंसं अंतर ठेवायचं, एकदम एकमेकांना चिकटून ठेवायच्या नाही आहेत, थोडंसं डिस्टन्स ठेवायचं मध्ये आणि वरतून झाकून घ्यायचं आहे. साधारण दहा मिनिट पाणी उकळवून घ्यायचं आणि दहा मिनिट झाल्या बघा, छान या कडक झालेल्या आहेत आपल्या बिट्ट्या. कडक झाल्या की समजायचं शिजलेल्या आहेत. आकारही त्याचा मोठा झालेला आहे. थंड होऊ द्यायच्या आहेत आता या पाण्यावरतून उचलून घ्यायच्या आणि थंड होऊ द्यायच्या. थंड होतपर्यंत आपण वरण बघणार आहोत. तर इथे आपलं कुकरमध्ये शिजलेलं वरण आपण घोटून घेतलेलं आहे. कांदा घेतला आहे आणि बाकीचं साहित्य घेतलं आहे. चिंच घेतली आहे मी. चिंचेमध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. गरम पाणी घातलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. साधारण दोन पळी भरून तेल आहे. पाव चम्मच हिंग घातलेला आहे, पाव चम्मच मोहरी, पाव चम्मच जिरे घालायचे आहे. जिरे आणि मोहरी तडतडली की कांदा घालायचा आहे आपल्याला चिरून घेतलेला. एक कांदा चिरून घेतलेला आहे हा पूर्ण कांदा तेलामध्ये होऊ द्यायचा. गुलाबी रंग येतपर्यंत कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला. आणि आता लाल मिरची घालतोय आपण, तर तीन लाल मिरच्या घातलेल्या आहे मी इथे. कढीपत्ता आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक किसणीवर बारीक किसून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं. परतवून घ्यायचं तेलामध्ये. टमाटर घेतलं एक मोठं बारीक चिरून, ते तेलामध्ये घातलेलं आहे. छान सॉफ्ट होऊ द्यायचं. लाल मिरची पावडर एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घातलं आहे आणि एक चम्मच आपलं नेहमीचं लाल मिरची पावडर घातलेलं आहे साधं. पाव चम्मच हळद घातली आहे, कारण वरणामध्ये आपण पहिलेही हळद घातलेली आहे. एक चम्मच सांबार मसाला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. सांबार मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण घालू शकता. मिरची काढून घेतल्या आहेत मी, दोन मिरच्या इथे काढून घेतल्या कारण मला या कडक पाहिजे आहे म्हणून मी या सध्या काढून घेतलेल्या आहे. आणि आता वरण घालायचं आहे आपल्याला, साधं वरण जे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. वरण घालून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे.
छान मिक्स झालेलं आहे बघा. चिंचेचा कोळ काढून घ्यायचा. आपण गरम पाण्यात चिंच भिजल भिजवलेली होती, ती चोळून त्याचा कोळ काढून घ्यायचा आणि पाणी त्याचं घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे चिं आम पाणी घातलेलं आहे मी एक ग्लासभर, दीड ग्लास पाणी घालायचं आपल्याला. वरण थोडं घट्टच ठेवायचं आहे, थोडं थोडं करून दीड ग्लास पाणी घातलं आहे मी. गूळ घातलेलं आहे, दोन खडे गुळाचे घातलेले आहे. चिंचेचा आंबटपणा आपल्याला बॅलन्स करायसाठी गूळ घालायचा आहे. मीठ घातलेलं आहे एक चम्मच भरून, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. कसुरी मेथी एक चम्मच, मिक्स करून घ्यायचं छान. धने पावडर घातलेलं आहे एक चम्मच, ते मिक्स करून घ्यायचं. आणि आता छान उकळी फुटलेली आहे वरणाला. पाच मिनिट मंद गॅसवर असंच उकळू द्यायचं आहे आपल्याला. आणि आपण ही काढून घेतलेली मिरची पुन्हा घातलेली आहे. वरतून छान कोथिंबीर घालायची भरपूर अशी. तर हे आपलं आता वरण तयार झालेलं आहे, आंबट गोड चवीचं असं हे वरण तयार झालेलं आहे. हे वरण तुम्ही बिट्ट्यांसोबत घा खाऊ शकता, त्याचप्रमाणे चपाती आणि भातासोबतसुद्धा हे वरण खाऊ शकता. तर बिट्ट्या आपल्या छान कोरड्या झालेल्या आहे आणि आता या कापून घ्यायच्या याप्रमाणे. बघा छान तुम्हाला लेयर्स दाखवते, खूप सुरेख अशा लेयर्स सुटलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. याप्रमाणे कट करून घ्यायचेत. एका बिट्टेचे बिट्टीचे चार भाग करायचेत आपल्याला, किंवा जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर अजून तुम्ही जास्त त्याचे भाग करू शकता. याप्रमाणे सगळ्या बिट्ट्यांचे काप करून घ्यायचेत आपल्याला. या बिट्ट्या तुम्ही मुलांना शाळेत न्यायला पण देऊ शकता टिफिनमध्ये. तळल्यानंतर त्या साधारण दोन दिवस छान राहतात कुरकुरीत. ते तुम्ही सॉससोबत या बिट्ट्या छोट्या मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तूप घेतलेलं आहे आपण, तुपामध्ये या बिट्ट्या तळून घेतो आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता, पण मी इथे तूप घेतलं, तुपामुळे छान टेस्ट येते. तुपात तळून घ्यायच्यात छान. तुपामध्ये तळल्यामुळे त्याच्या लेयर्स अजून छान सुटतात, सेपरेट सेपरेट दिसतात आपल्याला. छान अशा या बिट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे बघा. या बिट्ट्या तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. बघा तुम्हाला जवळून दाखवते, सुरेख अशा लेयर सुटलेल्या आहे. याप्रमाणे आपल्याला बाकीच्या बिट्ट्या पण तळून घ्यायच्या आहे तुपामध्ये. जर कोणाला तूप आवडत नसेल तर त्यांनी तेल वापरलं तरी चालेल आहे.
सुरेख अशा भरपूर लेयर सुटलेल्या बिट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे. बघा किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत. तुम्ही याप्रमाणे नक्की ट्राय करू शकता. खूप छान लागते टे टेस्ट खायला. आपल्या सगळ्या बिट्ट्या तयार झालेल्या आहे आणि आता वरणही तयार आहे, बिट्ट्याही तयार आहे. तर खा कसं, तर एका प्लेटमध्ये आपल्याला बिट्ट्या का कुस्करून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. तुम्ही याप्रमाणे नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल माझा तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींसोबत. याप्रमाणे सगळ्या बिट्ट्या जेवढ्या पाहिजे आपल्याला तेवढ्या आपण कुस्करून घेऊ शकतो. आणि थोडं थोडं वरण घालायचं यावर. याप्रमाणे आंबट गोडाचं हे आपलं वरण फोडणीचं घालून घेतलेलं आहे. वरतून छान तूप घालायचं याप्रमाणे आणि हाताने छान कुस्करून घ्यायचं. आणि बघा हे असं छान तुम्ही खाऊ शकता. खूप सुरेख टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की याप्रमाणे ट्राय करू शकता. या आपण जेवढं आपण पीठ घेतलं तेवढ्या याच्यात चार जणांचं जेवण आपलं होऊ शकतं आरामात. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.